Hi friends, good morning. कसे आहात तुम्ही? तर मला आज स्वयंपाक करायला खूप कंटाळा आला होता, तर मी आणि भूक पण लागली होती, तर मी फोडणीचा भात बनवला आणि टोमॅटोची चटणी बनवली. तर माझी रेसिपी अशी आहे की टोमॅटो, बटाटा, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, जिरे, मोहरी, मीठ आणि हळद आणि तेल. तर सर्वात प्रथम तर मी कुकर ठेवला आणि मग कुकर गरम होऊस्तवर तांदूळ घेतलं, कोलम तांदूळ आणि मसूरची डाळ घेतली आणि तेल टाकलं कुकरमध्ये. कुकर गरम झाल्यावर 2 पळी मग तेल चांगलं गरम होऊ दिलं. मग मोहरी टाकली त्याच्यामध्ये, मग जिरं टाकले, मग मी त्याच्यामध्ये लसूण टाकला, मग मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि मग मीठ हळद टाकली त्याच्यामध्ये मी. मग त्याला चांगलं गरम होऊ दिलं. मग त्यात टोमॅटो टाकले मी, चांगलं गरम होऊ दिलं. मग कोथिंबीर टाकली आणि त्याच्यात मग मी बटाटा टाकला आणि त्याला चांगलं परतलं, चांगलं एकजीव होऊस्तवर त्याला परतलं मी. मग त्याच्यामध्ये मी चांगले स्वच्छ धुवून तांदूळ टाकले. पहिले त्याला चांगलं मी हिरव्या मिरच्या पण टाकल्या वरनं आणि त्याला चांगलं एकजीव केलं. चांगलं ते मिश्रणला हलवून एकजीव केलं मी. आणि मग मिश्रण एकजीव झाल्यानंतर मी चांगले तांदूळ धुवून टाकले त्याच्यामध्ये आणि तांदूळ आणि त्या मिश्रणला पण एकजीव केलं, कारण की असं केल्याने ते स्वादिष्ट लागतं जेवण, फोडणीचा भात. मग त्यात थोडंसं पाणी टाकलं मी आणि मग कुकर लावला मी. कुकर लावला आणि 3 शिट्ट्यामध्ये माझा झाला फोडणीचा भात. आहे का नाही सोपं? हां, मग त्याच्यानंतर मी ठेवली कढई. कढईमध्ये टाकलं तेल. तेल चांगलं गरम होस्तवर मी घेतलं टॅमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि ते सगळं कढईमध्ये टाकलं तेल चांगलं गरम झाल्यानंतर आणि थोडंसं वरनं मीठ टाकलं. त्याला चांगलं हलवून घेतलं आणि मग त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं मी. त्याला चांगलं एकजीव होऊ दिलं मी टोमॅटोला, हिरवी मिरचीला आणि लसूणला. आणि खरं बोलू तर तुम्हाला मी फोडणीच्या भातासोबत टोमॅटोची चटणी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. मग मी हे चांगलं भाजून घेतल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकलं मिश्रण आणि मग ती चटणी मिक्सरमध्ये मी वाटायला घेतली. चटणी वाटून झाल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल उरलेलं होतं, तर त्या तेलमध्ये परत त्या चटणीला मी तळून घेतले. तेल गरमच होतं. चांगलं त्या तेलामध्ये मी चटणी चांगली परत त्याला हे तळून घेतलं त्या चटणीला, म्हणजे तशाने अजून ते स्वाद लागतो. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू पण टाकू शकता. ही माझी झाली रेसिपी फोडणीचा भात आणि टोमॅटो.